सर्व नागरिकांना आमचं आव्हान राहील की कुठल्याही वेगवेगळ्या कामासाठी जे महानगरपालिकेत कामं केली जातात तर त्याच्यामध्ये कुठल्याही नागरिकाला जर पैशाची मागणी केली जात असेल किंवा मुद्दाम अडवणूक केली जात असेल तर आम्ही एक ईमेल शेअर करतो आहे सर्व commissioner dot Solapur M C at the rate Gmail dot com. तर आम्ही प्रेस नोटमध्ये सुद्धा आम्ही हे ईमेल देत असतो. हा प्रामुख्यानं हा जो ईमेल देतो आहोत त्या ईमेलचा वापर जो आहे तो कुठले जे भ्रष्टाचाराच्या संदर्भातले आणि पारदर्शकता येण्यासाठी कुठली तक्रार असेल ते यावरती करावी. तुमच्या इतर कुठल्याही ज्या प्रशासकीय किंवा नागरिकांच्या अडीअडचणी असेल त्या आपले जे परिवर्तन ॲप आहे किंवा आपले सरकार जे आहे ते त्याच्यावर करण्यात यावं. आणि हे जे आम्ही ईमेल शेअर करतो आहे तो पर्सनली माझ्याकडे असणार आहे, आयुक्तांकडे असणार आहे आणि याच्यामध्ये प्रामुख्याने हे पारदर्शकता आणि भ्रष्टाचाराच्या संबंधित कुठल्याही तक्रारी असतील तर त्या ह्याच्यावर करण्यात यावं. तुमचे कुठलेही जे डिपार्टमेंट ज्या ठिकाणी प्रामुख्याने तक्रारी येतात, बांधकाम परवाना विभाग असेल, बांधकाम विभाग असेल किंवा पाणीपुरवठा विभाग असेल, जे कुठल्याही विभागामध्ये म्हणजे पारदर्शक येण्याच्या दृष्टीनं सजेशनसुद्धा देऊ शकतात की कुठल्या पद्धतीने ह्याच्यात आमच्या कामामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी काय असेल ते सजेशनसुद्धा पारदर्शकता आणण्याच्या दृष्टीने आम्हाला ह्याच्यावर करू शकतात. त्याचबरोबर आपल्याकडं साधारणतः एक दोन ते तीन दिवसापूर्वी जे कावळ्यांच्या डेथ झाल्या होत्या, कावळ्यांच्या डेथ झाल्यानंतर आपल्याला जे कावळ्यांचं जे आपण पोस्टमार्टम केलं तर त्याच्यामध्ये जो एच फाय एन वन किंवा ज्याला आपण बर्ड फ्लू कॉमन भाषेमध्ये म्हणतो, तर जिल्हाधिकारी साहेबांनी याबाबत मग ते आपला जो कंबर तलाव एरिया आहे आणि हुतात्मा गार्डन हे दोन जे एरिया आहे ज्या ठिकाणी आपल्याला कावळ्यांचे म्हणजे मृत कावळे आढळले तो आपल्याला कंटेनमेंट झोन म्हणून जाहीर केलेला आहे. तर सर्वांना आपल्या मार्फत आव्हान हे राहील की या भागातले जे चिकनचे दुक दुकानं आहेत, त्या त्याचबरोबर इतर जे चिकन असेल, मटन असेल किंवा इतर जे मांस ज्याच्यामुळं पक्ष्यांचा मांस असू शकतो त्याच्यामध्ये कावळ्यापासून इतर जे पक्षी आहेत त्यांच्याकडे जाऊ शकतं किंवा मानवाला पण एक काही कंडिशनमध्ये मानवामध्ये सुद्धा ट्रान्समिशन होऊ शकतं. तर सर्वात महत्त्वाचं आहे की जे काय तुम्ही नॉर्मल पण जे मांस मटन वगैरे खात असाल ते पूर्ण शिजवून खायचं आहे. आणि ह्या भागातल्या एरियातले जे दुकान असतील तर आता आज आम्हाला सकाळीच तो आदेश प्राप्त झालेला आहे. तर आम्ही आता संध्याकाळीपासून दुपारपासून इमिजिएटली त्या ठिकाणी जे मांस विक्री जी असेल, खुली मांस विक्री असेल किंवा मग शिजवलेले अन्नपदार्थ असेल तर ते बंदी करण्यासाठी आमच्या अतिक्रमण विभागामार्फत ते कारवाई करण्याच्या सूचना देत आहोत. आणि कुणालाही असे मृत कावळे वगैरे लक्षात आणून दिल्यास आमच्या जे आमचा अतिक्रमण विभाग आहे आणि जो ॲनिमल वेटरनरी जे डिपार्टमेंट आहे तर त्याची बॉडी एक आम्ही एक एस ओ पी म्हणजे दिलेलं आहे की डेड बॉडी कसं डिस्पोज ऑफ करावी, सोडियम हायपोक्लोराईडचे सोल्युशन कसं हे करावं. तर ती आणि शक्यतो या भागामध्ये नागरिकांनीसुद्धा काही दिवस समजा मला वाटतं की आपल्या तलावाचा एरिया किंवा हा जो एरिया आहे बऱ्याच वेळा नागरिक संध्याकाळी सकाळी संध्याकाळी वॉकिंगसाठी करतात, तर काही दिवस या ठिकाणी जाणं अवॉइड करावं. मग इतर आपले जे प्लेग्राऊंड आहे त्या ठिकाणी त्याचा वापर करावा.
दुहेरी जलवाहिनी आणि पाणी पुरवठ्यासंदर्भात काय सर?
आणि आज आमच्याकडं महिला दिनाच्या निमित्तानं महिलांच्या बचत गटांचं जे वेगवेगळे विक विक्रीसाठी आम्ही स्टॉल आमच्या महानगरपालिकेच्या कार्यालयात लावलेले आहेत. तर साधारणतः आज आणि उद्या त्याचबरोबर इतर वेगवेगळे कार्यक्रमसुद्धा महिलांचे वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले आहेत. तर जास्तीत जास्त महिलांनी आणि नागरिकांनी या ठिकाणी व्हिजिट करून ते खरेदी करावी आणि जे वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आहेत त्याचा पार्टिसिपेट सर्वांनी करावं ही विनंती.
सर, दुहेरी जलवाहिनी कधी कार्य?
धन्यवाद.